जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो.
मालेगाव ट्रक मालकांची दरवाढीच्या प्रश्नावर तीव्र नाराजी, परिवहन मंत्र्यांना निवेदन. मालेगाव तालुका ट्रक मालक वाहतूक संघटनेने अठरा ऑगस्टपासून कामबंद आंदोलनाचा इशारा दिला असून या आंदोलनामुळे संपूर्ण वाहतूक ठप्प होण्याची शक्यता आहे. ट्रक मालक व चालकांचा दरवाढीचा प्रश्न गेली अनेक वर्षे प्रलंबित आहे. तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी झालेल्या आंदोलनावेळी मंत्र्यांनी तातडीने चर्चा करून प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले होते, मात्र आजवर कोणतेही ठोस पाऊल उचलले गेले नाही. संघटनेने दिलेल्या माहितीनुसार बालोत्रा, पाली आणि जोधपूर या मार्गांसाठी बारा टायर व चौदा टायर ट्रकांचे ठराविक दर जाहीर करण्यात आले होते. बारा टायर ट्रकसाठी बालोत्रा तेहत्तीस हजार, पाली चाळीस हजार व जोधपूर पंचेचाळीस हजार रुपये, तसेच चौदा टायर ट्रकसाठी बालोत्रा पंचेचाळीस हजार, पाली पंचावन्न हजार व जोधपूर साठ हजार रुपये दर निश्चित झाले होते. परंतु हे दर प्रत्यक्षात लागू न झाल्याने ट्रक मालकांना मोठ्या आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. ट्रकचालक आणि मालकांच्या मते वाढते इंधन दर, टोल नाक्यांचे शुल्क, दुरुस्तीचा खर्च आणि वाहतूक थांबली तर तात्काळ होणारे नुकसान यामुळे त्यांच्यावर मोठा ताण आला आहे. ठराविक दर न मिळाल्याने खर्च भागवणे कठीण झाले आहे आणि अनेकांना कर्जबाजारी व्हावे लागले आहे. अशा परिस्थितीत योग्य दर मिळणे हीच त्यांची मुख्य मागणी आहे. संघटनेने प्रशासनावर नाराजी व्यक्त करत स्पष्ट केले की वारंवार निवेदन देऊनही शासनाने या गंभीर प्रश्नाकडे दुर्लक्ष केले. कालपासून सुरू असलेल्या कामबंद आंदोलनादरम्यान वाहतूक ठप्प राहील आणि त्याची पूर्ण जबाबदारी शासन तसेच ट्रान्सपोर्ट चालक संघटनांवर राहील. योग्य तो न्याय मिळाल्याशिवाय आंदोलन मागे घेतले जाणार नसल्याचा ठाम इशारा संघटनेने दिला आहे.
राजेंद्र भिकाजी शेलार, मी मालेगाव तालुका असून आम्ही दोन हजार सतरापासून आमची ही युनियन स्थापन केलेली आहे. आपलं दोन हजार सातपासून आमची युनियन स्थापन केलेली आहे. आम्ही सातत्याने मालेगाव ग्रे क्लॉथ ट्रान्सपोर्ट असोसिएशनशी संलग्न व्यवहार करतो. आम्ही त्यांना वारंवार निवेदन देऊन दोन हजार एकवीसमध्ये आमचे भाडे ठरले होते नियमाप्रमाणे, त्यांनी आम्हाला दिले नसल्यामुळे आम्ही दोन हजार तेवीसमध्ये त्यांना परत निवेदन दिले. मंत्री साहेबांच्या मध्यस्थीने आम्ही ते कामकाज परत सुरळीत चालू केले. त्यानंतरही त्यांनी आम्हाला त्रास देणं चालू ठेवलं. ना इलाज असतो आज आम्हाला अकरा आठ दोन हजार पंचवीसला परत निवेदन देऊन काम बंद आंदोलन करण्याचा प्रसंग आला आहे.
त्या त्या संदर्भात आम्ही सर्व शासकीय अधिकारी, मान्य दा मान्य दादाजी भुसे शाले शालेय शिक्षण मंत्री, अप्पर जिल्हा अधिकारी सो मालेगाव, प्रांत जिल्हा प्रांत अधिकारी सो मालेगाव, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव, पोलीस निरीक्षक छावणी पोलीस स्टेशन यांना सर्वांना आम्ही निवेदन दिले. आणि पुढील निवेदन आम्ही परिवहन मंत्री, महाराष्ट्र शासन व परिवहन मंत्री भारत सरकार यांना निवेदन देऊन मुख्यमंत्री साहेब व नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री यांना निवेदन दिले आहे. तरी पुढच्या प्रसंगाचा जो निर्णय लावावा, अन्यथा आम्हास नाईलाज असतो संप पुकारून रस्त्यावर उतरावं लागणार आहे आणि होणाऱ्या त्रासास सर्वस्वी शासन जबाबदार आहे.